पदाधिकारी आणि माझे मित्रमैत्रिणी, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू झालेली आहे. या शिक्षक मतदारसंघामध्ये माझ्या माहितीनुसार मी सुद्धा पंचवीस वर्षापासून काम करतो. अतिशय तरुण, अतिशय उच्च विद्याभूषित, एकदम सोबर व्यक्तिमत्व, नेहमी हसून खेळून राहणारे विवेक बिपिनदादा कोल्हे हे या ठिकाणी या निवडणुकीसाठी उभे आहेत. माझा आणि त्यांचा जवळजवळ दहा वर्षापासूनचा संपर्क आहेच. दहा वर्षापासून ते राजकारणात आहेत. अतिशय संघटना बांधण्यासाठी त्यांनी अतिशय कौशल्यप्रमाणे प्रथम राजकारणात जो प्रवेश केला, समाजकारणात प्रवेश केला, त्यामध्ये कोपरगावचे युवा प्रतिष्ठान स्थापन केलं, त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे योगासाठी त्यांनी उपक्रम केले. त्याचप्रमाणे ज्यावेळेस कोविड चालू होता, दोन वर्ष त्यांनी पाचशे कॉटचं जे कोविड सेंटर ओपन केलं आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या कोरोनाग्रस्तांची त्यांनी त्या ठिकाणी सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे संजीवनी सहकारी साखर कारखाना ते जवळजवळ सात आठ वर्षापासून संचालक मंडळात आहेत आणि दोन वर्षापासून या कारखान्याचे ते विद्यमान चेअरमन आहेत. अतिशय कमी वयामध्ये उत्कृष्ट प्रशासन, हा जो कारखाना आहे हा I S O नामांकित कारखाना आहे. त्याचप्रमाणे गणेश सहकारी साखर कारखान्याची कारखान्याची निवडणूक सात आठ महिन्यापूर्वी झाली. अतिशय मोडकळीस आलेला कारखाना एक दिवस सुद्धा बंद न ठेवता अतिशय उत्तम पद्धतीने तो कारखाना चालवला आणि हा नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये तो एक त्यांनी त्यांचा पॅटर्न दाखवून दिला. त्याचप्रमाणे जे इफको संस्था आहे, या इफको संस्थेचे विवेक भैया बिपिनदादा कोल्हे हे महाराष्ट्र, तेलंगण आणि गुजरात या तिन्ही राज्यातर्फे एकमेव प्रतिनिधी म्हणजे डायरेक्टर, संचालक ते या तीन राज्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. हजारो कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे इफको कंपनीचा, जे रासायनिक खतं तयार होतात तुम्हाला माहिती आहे सर्वांनाच. त्याचप्रमाणे कोइंबतूरला जे कोइंबतूर ऊस संशोधन केंद्र आहे, त्या ऊस संशोधन केंद्राचे विवेक भैया हे विद्यमान व्हाईस चेअरमन आहेत. अतिशय मोठी संस्था आहे. ऊस संशोधन करण्याचे वेगवेगळ्या प्रकारच्या ऊसाच्या ज्या व्हरायटी आहेत, शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा अजून बऱ्याच व्हरायटी आहेत, त्या या कोइंबतूर इन्स्टिट्यूटने त्या शोध त्यांचा शोध घेतलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य साखर संघाचे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी वेगवेगळ्या संस्थांमध्ये अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे एकदम तरुण ते संचालक आहेत. वेगवेगळ्या संस्थेमध्ये त्यांनी अतिशय कमी वयामध्ये अतिशय उत्तम प्रकारचं प्रशासन त्यांनी चालवलेलं आहे. कोणावरही कधी रागावणार नाही. अतिशय एखाद्या माणसाची किती अवघड परिस्थिती असली तरी तुम्ही इमर्जन्सी जर फोन लावला, एक किती बिझी असले तरी एक तासानं होईना त्यांचा फोन तुम्हाला येतो. हा आमचा रोजचा अनुभव आहे. त्यांचं काम आटपलं की ते परत येणार, कॉल करून येणार, तुमचा फोन घेतात. माझ्या माहितीनुसार मी आता जवळजवळ दोन वर्षापासून त्या कारखान्याच्या संचालक मंडळात आहे. कोणत्याही प्रकारचे कारखान्याचे प्रश्न असो, इतर सामाजिक प्रश्न असो, औद्योगिक वसाहतीचे प्रश्न असो, तुमचे कुठलेही प्रश्न असो, तालुका लेवलचे असो, जिल्हा लेवलचे असो, राज्य लेवलचे असो, सगळ्या प्रश्नांची त्यांनी सोडवणूक केलेली आहे. एम I D C जे आता मंजूर झालेले आहे त्याच्यात सुद्धा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या त्याचा पाठपुरावा केला होता. जो निळवंडे हा जो कालवा आहे, निळवंडे धरणाच्या बाबतीत सुद्धा स्नेहलताताई त्यांच्या मातोश्री आहेत, त्या सुद्धा देखील आमदार होत्या, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा पाठपुरावा केला. तर हे जे विवेक भैया कोल्हे आहेत, हे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांचे हे नातू आहेत. आणि सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब हे सहकार, कृषी, एस टी महामंडळ या महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या खात्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि सहकार क्षेत्राचा त्यांचा जो पाया आहे, त्यांचा जो पॅटर्न आहे तो अख्ख्या देशाला माहिती आहे. शंकरराव कोल्हे कोण होते, कसे होते. आणि ही जी आपली भारत सरकारची रिझर्व्ह बँक आहे, या रिझर्व्ह बँकेवर एकमेव शंकरराव कोल्हे यांनी मोर्चा काढून त्यावेळेस दोन टक्के शेतकऱ्यासाठी कर्जाचा व्याज त्यांनी कर्जाचं व्याज त्यांनी कमी केलं आणि या संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचा त्यांनी रुग्ण मोर्चा काढून फायदा करून दिला. असे वेगवेगळ्या प्रकारचे मोठमोठे प्रोजेक्ट प्रोजेक्ट त्यांनी उभे केलेले आहेत. तसेच जी रयत शिक्षण संस्था आहे, रयत शिक्षण संस्थेमध्ये दी एक्झिक्युटिव्ह कमिटी असते, मॅनेजिंग काउन्सिल म्हणतो आपण तिला, मॅनेजिंग काउन्सिलमध्ये कोल्हे साहेबांनी तब्बल चाळीस वर्ष काम केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. कर्मवीर भाऊराव पाटला संघ, पवार साहेब असतील, पूर्वी वसंतदादा पाटील होते, सर्व संघ त्यांनी काम केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता स्वार्थ न ठेवता त्यांच्या जेवढी मदत त्यांना करता येईल तेवढी मदत करून मोठमोठ्या या संस्था स्वतः करता नाही तर रयत करता त्यांनी दान दिलेलं आहे. इमारती बांधून दिल्या, वेगवेगळ्या ठिकाणी परवानगी आणल्या, जिथं ग्रँट नव्हती त्या शाळेला ग्रँट आणून दिल्या.
आणि अशा प्रकारचं त्यांचं रयतमध्ये सुद्धा काम आहे. त्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हे जे विवेकभाई आहे यांचं काम चाललेलं आहे अतिशय कमी वयामध्ये. आणि जे पन्नास पन्नास वर्षापासून जे राजकारण करतात लोक त्यांना सुद्धा अनुभव आला नाही एवढा प्रदीर्घ अनुभव की पॉलिटिकल सामाजिक जी मॅच्युरिटी म्हणतो आपण त्याला, त्यांच्यामध्ये आज परिपक्वता आहे. सामाजिक असो, शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा खूप मोठं, मी तुम्हाला सांगितलं का कोरोनामध्ये त्यांनी अतिशय मोठ्या प्रकारचं कोविड सेंटर चालू करून एकदम प्रतिकूल परिस्थितीत एवढा गंभीर आजार असताना त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. तसेच त्यांचं जे शिक्षण होतं, त्यांचे डिग्री इंजिनिअरिंग झालं ते बी सिव्हिल त्यांनी नाशिकला केलेलं आहे. दुसऱ्या वर्षामध्ये डिग्रीच्या चौथ्या वर्षामध्ये ते जनरल सेक्रेटरी म्हणून त्यांनी ज्या त्यावेळेस जर काही अन्याय झाला असेल तर मुलांची बाजू घेऊन त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केले, बैठक घेतली, मोर्चे काढले. म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी संघर्ष करून विद्यार्थी असो, नागरिक असो, महिला असो, सगळ्या प्रकारच्या त्यांनी प्रश्नात आतापर्यंत हात घातलेला आहे. तर आपल्या परिसरामध्ये हा जो अकोला तालुका आहे, या अकोला तालुक्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के हा जो परिसर आहे हा ट्रायबलचा आहे, आदिवासी आदिवासी पट्टा आहे. आणि आदिवासी पट्ट्यामधल्या समस्या मला स्वतः मी तीस वर्ष मुख्याध्यापक होतो, त्याच्यामुळे मला सर्व माहिती आहे काय त्रास होतो काय नाही होतं. खूप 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 त्यासाठी शिक्षकांना परिश्रम घ्यावे लागतात, रात्रंदिवस जागावे लागते. आणि या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा हॅलो सन्माननीय या ठिकाणी विवेक भैयाजी यांचं आगमन झालेलं आहे. तर कृपया आपण सर्वांनी त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. हा बोला बोला तुम्ही स्वागत करा.
ज्या सुवर्ण अशा क्षणाची आपण गेल्या कित्येक क्षणापासून वाट पाहत होतो ते विवेक भैया यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय आनंदाचा हा क्षण आहे, ज्यांच्या सुवर्ण आगमनाची आपण गेल्या कित्येक क्षणापासून त्या ठिकाणी वाट पाहत होतो त्या विवेक भैयांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी सर्व सन्मान्य मान्यवरांना विनंती करतो की सन्मान्य विवेक भैया यांना घेऊन मंचावरती या ठिकाणी यायचं आहे. त्यांचं औक्षण त्या ठिकाणी होत आहे. त्यांचं औक्षण त्या ठिकाणी होत आहे. औक्षण झाल्यानंतर पदकमलांनी त्यांचं मंचाकडे त्या ठिकाणी आगमन होईल.
नाशिक विभाग शिक्षक मतदार संघ निवडणूक दोन हजार चोवीस अनुक्रमांक नवव्यावर असणारे कोल्हे विवेक बिपिनदादा यांना एक नंबरची जी पसंती देऊन आपण आपल्या हक्कासाठी, आपल्या न्याय्य हक्कांसाठी, आपल्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी प्रचंड बहुमतानं विजयी करून त्यांना विधान परिषदेवर पाठवणार आहोत. तत्पूर्वी दादा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या अकोल्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये त्यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मी सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की अतिशय आनंदाच्या अशा वातावरणामध्ये त्यांना या ठिकाणी मंचावरती घेऊन यायचं आहे. दादांचं मंचावरती अगदी काही क्षणातच भैयांचं मंचावरती या ठिकाणी आगमन होत आहे. आपणा सर्वांसाठी अतिशय आनंदाची, अतिशय उत्साहाची अशी पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पदकमलांनी त्या ठिकाणी सन्माननीय विवेक भैयांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचं आहे. सर्व संस्थापक या ठिकाणी सन्माननीय सुधाकरराव देशमुख साहेब, डॉक्टर अनिल रहाणे साहेब, भाऊदाजी प्रतिष्ठान सदस्य राजू पाटील देशमुख या सर्व सन्मान्य मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचं आहे. आदरणीय भैया साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा आपण सर्वांनी जोरदार स्वागत करायचं आहे. सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आदरणीय विवेक भैया यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
अजूनही समोर हॅलो अजूनही काही लोक मागे, शिक्षक बंधू माझे मागे आहेत, त्यांना विनंती की आपण पुढे येऊन स्थानपन्न व्हा. प्रतिमा पूजन घ्या.
जनल सन्माननीय जयश्री देशमुख मॅडम यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. जनलक्ष्मी पतसंस्थेचे सन्माननीय शिंदे साहेब यांनाही विनंती आहे की कृपया त्यांनी मंचावरती यावं. सन्माननीय भाऊ पाटील नवले साहेब यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. सन्माननीय चंद्रभान पाटील गुंजाळ यांना देखील विनंती आहे की त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेसाठी द्विवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस आपले लाडके उमेदवार विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांच्या प्रचारार्थ शिक्षक संवाद मेळावा तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, सुगाव बुद्रुक या ठिकाणी संपन्न होतो आहे. सर्व सन्मान्य मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व मुख्याध्यापकांना देखील विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. या ठिकाणी आजच्या खरं तर कुठलाही कार्यक्रम म्हटलं की त्या कार्यक्रमाला अध्यक्षांची आवश्यकता असते आणि म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्मान्य श्री सुधाकरराव देशमुख साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सुनीलजी दातीर साहेब यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. या अध्यक्षीय सूचनेला अनुमोदन देण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतो सन्माननीय कोकडे सर यांना की त्यांनी आजच्या या अध्यक्षीय सूचनेला अनुमोदन द्यावं.
आत्ताच आमचे स्नेही थोरात सर यांनी जी सूचना मांडली त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं मी अनुमोदन देत आहे आणि मान्यवरांना विनंती की आपण सरस्वती पूजन आणि महाराजांचं पूजन करावं. नंतर अशा सुंदर अशा कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. विनंती की आपण सरस्वती पूजन करत आहात.
धन्यवाद. सन्मान्य श्री कैलासजी शेळके, सन्मान्य श्री माणिकराव देशमुख यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
या शुभ्रवस्त्रान्विता
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण ईश्वराला वंदन करूनच करतो. अगदी या उक्तीप्रमाणे सरस्वती आपलं विद्येचं आराध्य दैवत. सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सरस्वतीचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपलं आराध्य दैवत. छत्रपती शिवाजी महाराज आणि सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करून आजच्या या शुभ अशा कार्याची सुरुवात करतो आहोत. सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हावं. खरं तर सन्मान्य भाऊ पाटील नवले साहेब यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. खरं तर सुंदर मनाची सुंदर माणसं ही क्वचितच कुठेतरी भेटतात. त्यांच्या सहवासात आपले दिवस आनंदाने नटून जातात. सर्व शाळेंच्या सर्व महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांना पुनश्च एकदा विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. किरण चौधरी सर यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं.
धन्यवाद. खरं तर कार्यक्रम कुठलाही असो,
डावरे माणिक शेठ देशमुख.
सन्मान्य कैलासराव शेळके, सन्मान्य माणिकराव देशमुख यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. सन्मान्य राजू शेठ डावरे यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यावं. धन्यवाद. खरं तर कार्यक्रम कुठलाही असो, कार्यक्रमाची माहिती आपल्याला मिळत असते त्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून. एकदा का प्रास्ताविक आपल्याला समजलं की तो कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचा उद्देश हा आपल्याला लगेचच समजतो. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतो आनंदगड शैक्षणिक संकुलाचे सेक्रेटरी आदरणीय डॉक्टर अनिल रहाणे साहेब यांना की त्यांनी आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. सन्माननीय डॉक्टर अनिलजी रहाणे साहेब.
प्रथमतः अकोले तालुक्याच्या वतीनं आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार विवेक भैया कोल्हे यांचं सहर्ष स्वागत आणि त्यांना साथ देणाऱ्या सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत. खरं तर नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आणि आपल्यासमोर आश्वासक असा चेहरा कोण, जोपर्यंत असा चेहरा आपल्या समोर नव्हता तोपर्यंत सगळ्यांच्या डोळ्यासमोर भलं मोठं प्रश्नचिन्ह होतं आणि विवेक भैयांच्या रूपानं त्याचं उत्तर आपल्या सर्वांना मिळालं. खरं तर मी अकोल्याचा असून देखील उत्तर महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये भैयांच्या प्रचारार्थ जेव्हा विविध शिक्षक संघटना असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, तेव्हा भेटलो, उत्स्फूर्त असा मनातून प्रतिसाद त्यांना मिळत होता. कालचंच उदाहरण सांगायचं ठरलं, दातीर साहेब सिन्नरमध्ये एक हजार साठ मतदान आहे, परंतु त्या हॉलमध्ये आठशे मतदार, बरोबर भैया, आठशे फक्त मतदार आणि दोनशे त्यांना पाठिंबा देणारे असे हजार जण त्या सिन्नरमध्ये उपस्थित होते. जिथं लोकल नाशिक जिल्ह्यातील दोन उमेदवार होते तिथं भैयांसाठी एक हजार लोकांनी गर्दी केली होती. भैया इथं सुद्धा तुम्हाला तोच प्रतिसाद आहे, मात्र आमचा तालुका हा दळणवळणाच्या दृष्टीने भौगोलिक दृष्ट्या अतिशय अवघड असा तालुका आहे, परंतु इथं बसलेले सहाशे सातशे माणसं आहेत, ते पूर्ण शंभर टक्के मतदान आपल्याला कसं होईल याचा प्रयत्न करतील. आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं सांगतो की हा तालुका पुरोगामी विचारांचा आहे. एकदा त्यांनी ठरवलं ते ठरवलं.
खरं तर सत्यजित दादांच्या वेळेस आम्ही सर्वांनी त्यांना अकोले संगमनेरने जशी साथ दिली तशी अहमदनगर जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून इथं बसलेला प्रत्येक जण आपल्यासह आणखी दोन मतदार मतदान कसं घडून आणतील याची पूर्ण काळजी घेऊ. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक खूप मोठं जंगल होतं आणि त्या जंगलाला आग लागली होती. सगळे प्राणी आपला जीव वाचवण्यासाठी सैरा बैरा धावत होती. सगळेजण आता कसं होईल या चिंतेत होती. मात्र एक इवलीशी चिमणी आपल्या इवल्याशा चोचीत थेंबर पाणी घेऊन त्या आगीवर टाकण्याचा प्रयत्न करत होती. सगळेजण म्हणत होते, अरे काय तुझा वेडेपणा, तुझ्या या थेंबर पाण्याने काय होणार आहे? परंतु ती चिमणी अगदी प्रामाणिकपणे तिचा प्रयत्न असताना ती सांगत होती सगळ्यांना, जेव्हा या जंगलाच्या आगीचा किंवा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग लावणाऱ्यांच्या यादीत नाही तर विझवणाऱ्यांच्या यादीत नाव असावं म्हणून मी या प्रयत्न करते. भैया तुम्हाला निष्ठेने सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, जेव्हा या नाशिक शिक्षक मतदारसंघाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा इथं बसलेला प्रत्येक जण तो आग विझवणाऱ्याच्या यादीत असेल आणि तो इतिहास घडवणाऱ्यांच्या यादीत असेल. म्हणून मी जास्त वेळ न घेता भैयांबद्दल एकच सांगू शकतो. आपण दोन्ही चित्रफीत आता बऱ्याच वेळापासून बघतोय. प्रत्येका हृदयात आणि प्रत्येकाचा प्रश्न सोडवणारा अतिशय अभ्यासू असा आणि प्रत्येक प्रश्नाची उकल असलेला, जाणीव असलेला, प्रत्येक प्रश्नाबद्दल मनापासून तळमळ असलेला असा कार्यकर्ता नेता आपल्याला मिळणार आहे. शिक्षकांचे प्रश्न काय आहेत ते त्यांच्या भाषणातून ते सांगतील आणि ते कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतील तेही सांगतील. चार प्रकारचे व्यक्तिमत्व असतात. He knows that he knows, he doesn't know that he does he knows, he doesn't know that he knows. पण आमचे भैया साहेब असे आहेत की he knows that he knows. त्यांना काय करायचंय हे त्यांना पक्क माहीत आहे. म्हणून शिक्षकांच्या प्रश्नासाठी ते अतिशय तळमळीने सभागृहात आपले प्रश्न मांडतील आणि ते सोडवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतील. भैया साहेब, खरं तर इथं येण्याची तुमची आवश्यकताही नव्हती, परंतु तुम्ही आमचे आम्हाला आव्हान करण्यासाठी किंवा विनंती करण्यासाठी आलात. आमचं ते परम कर्तव्य आहे. अकोल अकोले तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून आदरणीय शंकर साहेब शंकरराव कोल्हे साहेबांचा वारसा जपणारे आपलं प्रामाणिक प्रयत्न म्हणून हा संपूर्ण तालुका आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील या निमित्तानं ग्वाही देतो आणि माझ्या प्रास्ताविकला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कवी कुसुमाग्रजांच्या ओळी ओटावरती आल्याशिवाय राहत नाही, मोडून पडला संसार तरी मोडला नाही खणा, पाठीवरती हात ठेवून सर नुसतं लढ म्हणा. आपल्या प्रास्ताविकातून आम्हाला आपण आम्हाला मार्गदर्शन केलं. यानंतर खरं तर शब्द सुमनांनी आपण आलेल्या अतिथींचं स्वागत केलं, पण अतिथी देवो भव ही आपली आदर्श संस्कृती म्हणून आलेल्या अतिथींचा सत्कार करणं हे देखील आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि सत्कार कोणाच्या हस्ते होतो, सत्कार किती होतात यापेक्षा तो कोणाच्या हस्ते होतो याला फार महत्व आहे. आणि म्हणून आपले उमेदवार आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते काही मान्यवरांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतो, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय सुनीलजी दातीर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. मी विवेक भैया कोल्हे यांना विनंती करतो की सन्मान्य चासकर सरांना विनंती की त्यांनी मंचावरती यावं. धन्यवाद. यानंतर सन्मान्य सुनीलजी दातीर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी विवेक भैयांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय सुनीलजी दातीर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. यानंतर यानंतर सन्मान्य सुधाकरजी देशमुख साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार होतो आहे. मी विवेक भैयांना विनंती करतो की त्यांनी सन्मान्य सुधाकरजी देशमुख साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करावा. धन्यवाद. यानंतर डॉक्टर अनिल रहाणे साहेब यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. मी सन्मान्य विवेक भैयांना विनंती करतो. सन्माननीय सन्माननीय भाऊ पाटीलजी प्रतिष्ठान सदस्य सन्माननीय राजू पाटील देशमुख यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. सन्माननीय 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 शेटे साहेब अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी विवेक भैयांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद. यानंतर माणिक शेठ देशमुख यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. मी विवेक भैयांना विनंती करतो, या लॉन्चचे ते मालक आहेत, संचालक आहेत. सन्माननीय जयश्री देशमुख मॅडम यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. महिला प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी अवताडे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय देशमुख मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. सन्मान्य कैलासरावजी शेळके यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. सन्मान्य राजू शेठ डावरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे.
धन्यवाद. सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. खरं तर रात्रीची वेळ आहे आणि म्हणूनच आपण कार्यक्रमाच्या थोड्याशा म्हणजे आपण बदल करतोय आणि आपण मनोगताकडे त्या ठिकाणी येतो आहे. सर्वप्रथम मनोगत व्यक्त करण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करतो जयश्री देशमुख मॅडम यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं व आदरणीय विवेक भैयांना मतदान करण्यासाठी आपण सर्वजण करणार आहातच, तरी देखील मतदान प्रक्रिया समजून सांगण्यासाठी व आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आदरणीय जयश्री देशमुख मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना शुभ संध्याकाळ. या ठिकाणी या सभेसाठी आपल्या सर्वांच्या मनातलं आपुलकीचं नातं का नातं निर्माण करणारं आणि अत्यंत जिव्हाळ्याचं व्यक्तिमत्व असलेले विवेक भैया, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शेटे साहेब, रहाणे साहेब, माफ करा, व्यासपीठावरील सर्वच व्यक्ती माझ्या परिचयाच्या नाही आहेत, तरीसुद्धा व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा मी या ठिकाणी उल्लेख करते आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच शाळांचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, सर्व माझे बंधू आणि भगिनी, खरं तर मनोगत नाही व्यक्त करू शकणार मी, परंतु एक जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम यासाठी की मी कोपरगावची आहे आणि जसं विवेक भैया उमेदवार म्हणून आपणा सर्वांच्या पुढे आले आणि कोपरगावचे सगळेच लोक मला भेटायला लागले, तेव्हा असं वाटायला लागलं की खरंच माहेरचं कुणीतरी जेव्हा भेटतं ना तेव्हा फार वेगळं वाटतं आणि माहेर आणि सासर असा सुरेख संगम या ठिकाणी आहे, त्यामुळे खूप छान वाटते. अकोले तालुक्यामध्ये गेले चौऱ्याण्णव पासून मी लग्नानंतर इथे आहे आणि हेच हीच माझी कर्मभूमी आहे. अभिनवमध्ये मी पंच्याण्णव पासून काम करते.